पुण्यामध्ये वाघोलीजवळच्या केसनंद गावात 28 डिसेंबरपासून सनबर्न फेस्टिवल आयोजित केला जातोय. त्यासाठी वनविभाग आणि शेतकऱ्यांच्या जागेवर अतिक्रमण केल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. या फेस्टिवलमध्ये अंमली पदार्थांचा वापर होण्याची शक्यता सुद्धा ग्रामस्थ व्यक्त करतायत. गोव्यामध्ये खरं तर या फेस्टिवलला परवानगी नाकारण्यात आली होती, पण असं असताना सुद्धा पुण्यामध्ये मात्र हा फेस्टिवल घेताना दिसला जातोय. दरम्यान याचबद्दल आपल्याला अधिक माहिती सांगते आमची रिपोर्टर अश्विनी डोके.
पुण्याजवळच्या वाघोलीमधील केसनंद या गावामध्ये 28 तारखेपासून सनबर्न फेस्टिवल आयोजित केला जातोय. या सनबर्न फेस्टिवलला स्थानिक ग्रामस्थांचा विरोध आहे. गोवा सरकारनं याला परवानगी नाकारली होती. केसनंद गावातला हा जो डोंगर आहे, या डोंगरावरती आता वनविभागाच्या जागेतनं या फेस्टिवलला जाण्यासाठी हा रस्ता जो आहे तो तयार केला जातोय. वनविभागाच्या जागेतनं केवळ 10 फूट रस्ता खोदायला परवानगी असताना 30 फूट इतका रस्ता खोदण्यात आल्याचा आरोप जो आहे तो ग्रामस्थांना केलेला आहे. हजारो रुपयांचं तिकीट या सनबर्न फेस्टिवलसाठी लावण्यात आलेलं आहे. या ठिकाणी चरस, गांजा या अंमली पदार्थांचा वापर होणार असल्याची शक्यता ग्रामस्थांकडनं वर्तवण्यात येते. इथं बाउन्सर लावण्यात आलेले आहेत. साधारणतः 250 ते 300 बाउन्सर या पूर्ण जागेमध्ये लावण्यात आलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथलं काम जे आहे ते सुरू आहे. दगडं खोलली जात आहेत, झाडं तोडली जात आहेत. याला प्रशासनाकडून कुठलीही हरकत घेतली जात नाही. सरकार याला पाठिंबा देते असा आरोप जो आहे तो ग्रामस्थांकडनं करण्यात येतोय आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हा फेस्टिवल होऊ नये यासाठी ग्रामस्थ आक्रमक पवित्रा घेताना दिसत आहेत. पुण्याहून व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजय भगतसह अश्विनी सातवडोके, Maharashtra One.
दरम्यान याचबद्दल गावकऱ्यांच्या नेमक्या काय भावना आहेत हे सुद्धा जाणून घेतलंय अश्विनी डोके हिनं.
केसनंदमध्ये जो सनबर्न फेस्टिवल आयोजित केला जातोय त्याला ग्रामस्थांचा विरोध आहे. शिवसैनिकांसुद्धा या फेस्टिवलला विरोध दर्शवत आहेत. नेमकी काय कारणं आहेत ही आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
आता जो हा कार्यक्रम होत आहे हा कार्यक्रम डोंगरावरती होतोय आणि त्या कार्यक्रमाला जाण्यासाठी वन विभागाच्या जागेतून हा रस्ता करण्यात आलेला आहे. साधारण 9 ते 10 फूट जागेची परवानगी या कार्यक्रमाला वन विभागाने दिलेली असताना त्या प्रत्यक्ष जागेवर 25 ते 30 फुटाचा रस्ता या वन विभागाच्या जागेतून करण्यात आलेला आहे. आपण पाहत आहोत की शेतकऱ्यांना पाण्याची लाईनसुद्धा वन विभाग कधी या जागेतून नेऊन देत नाही, परंतु आता 30 फूट जरी रस्ता केला तरी वन विभागाने आज तागायत काहीच कारवाई केलेली नाही आणि मला वाटतं त्या 30 फूट जागेतूनच गाड्या गाड्या जातील.
तुम्ही काय सांगाल, इथले ग्रामस्थ आहात, डोंगरावरती सगळा कार्यक्रम होणार आहे, साधारण 70 एकर ही जागा आहे, तर काय आक्षेप आहेत तुमचे?
आमचा आक्षेप एवढाच आहे मॅडम की आम्ही स्थानिक गावकरी आहे सगळे. आज त्या ठिकाणी आमचं जोगेश्वरी मातेचं एक धार्मिक स्थान आहे, मंदिर आहे. गावची आजूबाजूची 4 गावांची त्या ठिकाणी श्रद्धा आहे. त्या ठिकाणी असा लज्जास्पद प्रकार घडणार आहे, असा कार्यक्रम होणार आहे, त्यासाठी समस्त ग्रामस्थ याला विरोध करतात आहे आणि जवळपासचे सगळे. फक्त हा उद्रेक होत नाही, हा उद्रेक कदाचित 2 दिवसात उफळून येईल.
जर हा फेस्टिवल रद्द झाला नाही तर काय भूमिका असेल?
हा पहिली गोष्ट एक लक्षात समजून घ्या की ही भूमी संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये जर हा असा जर प्रकार होत असेल तर आदरणीय संदीप आप्पा बोंडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची तयारी आम्ही दर्शवलेली आहे. परंतु संभाजी महाराज पालखी सोहळ्याच्या वतीनं मी एक सदस्य असल्या नात्याने मी इथं एक सर्वांना एक विनंती करेल की अशी सनबर्गसारखी फेस्टिवल येथं करू नये व या गावकऱ्यांनीसुद्धा इथं पूर्णपणे विरोध दर्शवावा.
पुण्याहून व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजय भगतसह अश्विनी सातवडोके, Maharashtra One.